नमस्कार, मी सुनीता पटेत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुलाबबद्दल सांगणार आहे. गुलाबाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी काय करावे हे आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर गुलाबाला एवढे छान फ्लावर येतील आणि आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल. पावसाळ्यातही आपल्या गुलाबाला फंगसचा अटॅक होणार नाही आणि असे छान असे गुलाब वाढतील. यासाठी फक्त आपल्याला 3 टिप्स फॉलो करायच्या आहेत. त्या जर 3 टिप्स आपण फॉलो केल्या तर आपले गुलाब छान येतात आणि कळ्या येतात, गुलाबाची वाढ चांगली होते, गुलाबाला छान छान असे फ्लावर येतात, त्याला फंगसचा अटॅक होत नाही. यासाठी आपण गुलाबावर एक व्हिडिओ केलेला आहे, तो पहा. गुलाबाला हळदी पावडर जर टाकली तर आपल्या गुलाबाला फंगसचा अटॅक होणार नाही आणि आपले गुलाब छान वाढतील आणि अशी छान टवटवीत दिसतील. यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त 3च टिप्स फॉलो करायच्या आहेत आणि ह्या 3 टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर आपले गुलाब छान येतील, त्याला छान फुले आल्याशिवाय राहणार नाहीत. पहिली टिप्स, आपल्या गुलाबाची डेड हेडिंग. डेड हेडिंग करणे फार गरजेचे असते, कारण डेड हेडिंग म्हणजे आपल्या गुलाबाचे फूल येऊन गेल्याच्या नंतर ते फूल कट करणे, त्याला डेड हेडिंग म्हणतात. आणि ते कट करायचे तर 2-3 पाने सोडून ते कट करा, म्हणजे त्या ठिकाणी 2-3 फुटवे येतील आणि ते फुटवे आले तर त्याला कळ्या येतील आणि गुलाबाची वाढ चांगली होईल. आणि त्या जागेवर फंगस लागू नये यासाठी आपण त्याला हळदी पावडर लावणे गरजेचे असते. हळदी पावडर जर लावली तर तिथे फंगस होत नाही. आणि गुलाबाचे असे खराब झालेले पाने पण सतत आपण काढीत राहायचे. जर आपण गुलाबाच्या झाडाकडे गेलोत आणि आपल्याला गुलाबाचे झाडाला काही असे खराब पाने जर दिसले तर आपण सतत काढीत जर राहिलो तर त्याची एनर्जी वेस्ट जाणार नाही आणि गुलाबाचे झाड चांगले वाढेल. ज्या ठिकाणाहून कट मारलेला आहे त्या ठिकाणाही हळदी पावडर लावणे गरजेचे असते आणि त्या ठिकाणाहून 3-3 4-4 फुटवे येतात. नंबर 2, आपल्या गुलाबाच्या झाडाच्या कुंडीची माती 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस त्याची खुरपणी करणे गरजेचे असते. जर खुरपणी केली तर कुंडीतील मातीत ऑक्सिजनची लेवल वाढते, कुंडीतील माती मोकळी होते आणि छान राहते. यासाठी त्याला 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करून कोणतेही कंपोस्ट द्या.
आणि नंबर 3, आपण आपल्या गुलाबाची सॉफ्ट प्रुनिंग करणे फार गरजेचे असते. सॉफ्ट प्रुनिंग करण्याच्या आधी आपले जे आपले कटर आहे ते कटर स्वच्छ धुवून घ्या आणि जर काही ठिकाणी खराब झालेले पाने असतील, खराब झालेली काड्या असतील तर त्या पण थोड्या थोड्या कट करून घ्या. काही फांद्या जर काळ्या झालेल्या असतील तर त्या पण फांद्या कट करून घ्या. आणि ज्या ठिकाणाहून आपण छोटा छोटा कट मारलेला आहे त्या ठिकाणी हळदी पावडर लावा, म्हणजे फंगसचा अटॅक होणार नाही. पावसाळ्याच्या दिवसात सतत पाऊस पडत असल्यामुळे आपल्या गुलाबाला डायबॅक होण्याची शक्यता असते. यासाठी आपल्याला हळदी पावडर चांगली लावायची आहे. आणि आपले गुलाब 5 ते 6 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त वाढ गुलाबाची होईल आणि गुलाबाची वाढ जास्तीत जास्त झाली की त्याला भरपूर कळ्या येतील आणि भरपूर कळ्या आले की आपल्या गुलाबाला भरपूर फुले येतील. यासाठी भरपूर फुले येण्यासाठी ह्या 3 टिप्स फॉलो करणे फार गरजेचे असते, म्हणजे आपल्या गुलाबाला भरपूर फुले येतील आणि छान असे आपले गार्डन दिसेल. यासाठी आपण ह्या 3 टिप्स फॉलो करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.